नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, आपल्या देशामध्ये जातीयवाद हा ठीक आहे, जातीयवाद हा पूर्वीपासून आहे, हा भाग वेगळा झाला. चातुर्वर्ण्य आहे, होतं चातुर्वर्ण्य समजा, ठीक आहे, म्हणजे वाईटच आहे समजा, परंतु तरी जातीयवाद कधी बोकाळला आणि जातीयवाद मुख्य जातीयतीत भांडणं, उच्चनीच भाव हा कधी सुरू झाला? आत्ता ह्या गेल्या 20-30 वर्षामध्ये की आपण जर काँग्रेस आणि भाजप असं मुळे जातीवादी पक्ष आहेत, काँग्रेसने सांगायचं भाजप जातीवादी पक्ष आहे आणि भाजपने सांगायचं काँग्रेस जातीवादी पक्ष आहे. पण खरं सांगायचं दोन्ही हे जातीवादी पक्ष फारशा प्रमाणात नाही आहेत, नाही आहे दोन्ही पक्ष. जातीयवाद जर खरंच 80 ते 90च्या दशकात कुणीही आपल्या भारतात जास्त आणला असेल, मोठ्या प्रमाणात आणला असेल, तो बोकाळला असेल आणि त्याच्यावरून मग परिस्थिती चिघळली असेल आणि कणी दरी पडली, दरी निर्माण झाली असेल, तर ती मायावती आणि काशीराम ह्यांनी जातीयवादाला एवढं खतपाणी घातलेलं आहे ह्या काशीराम आणि मायावती यांनी की त्यामुळे जातीयवादी दरी निर्माण झाली, उच्च नीच भाव आणखीन वाढू लागला, तो लोप पावत चालला होता. स्वातंत्र्यानंतर हा उच्च नीच भाव किंवा शूद्र किंवा आणखी सवर्ण असा भाव लोप पावत चालला होता. त्यांना यांनी परत परत काय केलं, चालना दिली, चालना मिळाली ह्या काशीराम आणि मायावतींमुळे. तामिळनाडूत एक पेरियार होते, पेरियार नेते, ते यांचं प्रेरणास्थान. या पेरियार यांच्याकडून यांनी प्रेरणा घेतली काशीराम आणि मायावती यांनी, आणि वेगवेगळ्यांनी घोषवाक्यांची ठरली, वेगवेगळ्या घोषणा होत्या, घोषवाक्य होती, एकेका सवर्ण जातीला टार्गेट केलं गेलं आणि सामान्य माणसाच्या मनामध्ये, आमच्या दलित बांधवांच्या मनामध्ये आपल्या ह्यांनी अशी भावना निर्माण केली की हे सवर्ण आहेत, हे उच्च आहेत, हे असे आहेत, ह्यांनी आपल्याला गुलाम केलं, हे आपल्याला गुलाम करतायत, अशी भीती निर्माण केली. खरं तर स्वातंत्र्यानंतर अनेक कायदे झाले, आरक्षण आलं, अनेक सवलती आल्या आणि त्याचा आमच्या या सगळ्याच माणसा बांधवांना लाभ झाला आणि चांगली गोष्ट आहे. मुख्य धारेत आपल्या येणं, आपल्या समाजाच्या मुख्य धारेत येण्यासाठी त्यांना याची गरज होती आणि ती चांगली गोष्ट झाली, ही चांगलीच गोष्ट झाली आणि आता ती सगळे जर प्रगतीपदावर आहेत, ही फार चांगली गोष्ट आहे. परंतु ते काशीराम मायावती यांचा तो हेतू नव्हता, दिसला नाही. तर ह्या सगळ्याची मतांची गोळाबेरीज आमच्या कामाला कशी येईल? बस राजकारणासाठी याचा वापर करून घेतला फक्त. फूट, समाजात फूट पडायची, दुफळी निर्माण होणार, मताचं ध्रुवीकरण होणार आणि मग त्याचा फायदा आम्हाला होणार.
त्यामुळे जो उच्चनीच भाव हा लोप पावत चालला होता तो परत बोकाळला. समाजात दरी निर्माण झाली, समाजात दरी निर्माण झाली आणि आमची जी राष्ट्रीय एकात्मता असेल, बंधुभाव असेल, ह्याला कुठेतरी धोका निर्माण झाला आणि समाजात भेदभाव निर्माण झाला, अशी परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळे ह्यांनी जी भाषणं केली मग अति आक्रमकरित्या ते भाषणं करत होते. काशीराम आणि मायावती दोघंही प्रत्येक त्यांच्या भाषणात काय होतं त्या काळामध्ये, तर दलित बांधवांना एकत्र करायचं आणि सवर्ण असतील किंवा आणखी इतर जातीतले तथाकथित उच्च जातीतले लोक असतील त्यांना शिव्या द्यायच्या, त्यांची निंदा नालस्ती करायची. राम, कृष्ण, गणपती ह्यांना शिव्या द्यायच्या, हिंदूच्या दैवतांना शिव्या द्यायच्या किंवा ते कसे चुकीचे आहेत, कसं काय आहे याची टिंगल करायची. आणि मग काय व्हायचं, सामान्य माणसाच्या हृदयात शिरायचे, त्यांच्या वर्मावर बोट ठेवणार. अशी काही विधानं केल्यानंतर मग सामान्य माणूस ह्याच्यामधून विचलित होतो, त्याला लगेच ह्यांचं खरं वाटायचं. आता ह्यांचा अंतस्थिती वेगळा असायचा, पण ह्याची दुर्दैव असं, हे सगळ्याचं दुर्दैव असं की आमच्या समाजाने काही प्रमाणात तरी ह्यांना बळ, समाजाकडून बळ दिलं गेलं, आपल्याच समाजाकडून ह्यांना बळ दिलं गेलं आणि ते दुष्परिणाम आता आपण सगळे आपण भोगत आहोत. त्याचे दुष्परिणाम आपण भोगत आहोत. ह्याचं कारण असं आहे, विष पेरलं की लगेच ते उगवत नाही कधी. ती विषवृक्षाची फळं जी असतात ती फार उशिराने येत असतात आणि ती समाजाला दीर्घकाळ भोगावी लागतात. जेवढं वेळ पेरणी होऊन त्याला उगवायला लागेल तेवढं काळ ते संपायला लागणार आहे. त्यामुळे ते दुष्परिणाम याचे जे आहे, जातीय भाव निर्माण झाले, ते दुष्परिणाम जे आहे ते आमचे आता आपण सर्वजण भोगत आहोत. की जातीयतेतली तेढ, जातीयता, आमच्याला भ्रातृभाव कमी होणं, प्रेम, शांती, सद्भावना ही कमी होणं, लोप पावत जाणं हे फार वाईट गोष्ट आहे, फार वाईट गोष्ट आहे. आणि त्या म्हणून विषवृक्षाची फळं ही आपण आता भोगत आहोत. स्वातंत्र्य होऊन एवढी वर्ष, जवळजवळ 1980 वर्ष व्हायला आली, आपल्या जातीय भाव कमी होत नाही, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आपल्या सगळ्याच महापुरुषांनी जातीय भाव जावा म्हणून रक्त आटवलं आहे. आणि आपण अशा पुढाऱ्यांच्या नादी का लागतो, कच्छपी का लागतो, ह्यांचा आपण का ऐकतो? आपला आपल्याच महापुरुषांवर विश्वास नाही का? त्यांच्यावर श्रद्धा नाही का? आपली विश्वास नाही का? आपण त्यांच्या मार्गाने गेलं पाहिजे तर आपल्या जातीय भाव नष्ट होईल आणि भारत एक सशक्त समृद्ध राष्ट्र बनेल, बलशाली राष्ट्र बनेल की ते कुठल्याही प्रकारचा जातीयवाद नाही, जातीभेद नाही, उच्चनीच भाव नाही.
असा भारत बनवायचा असेल तर जातीवाद आपल्याला हा नष्ट करावा लागेल. हम होंगे एक दिन कामयाब असं आपण म्हणतो, पण त्यासाठी आपलं एक दिन आपल्याला कामयाब व्हायचा असेल तर आपल्यातला जातीवाद आपल्याला नष्ट करावा लागेल. आणि असे जे कोण जातीवाद निर्माण करणारे, राजकारणाची पोळी भाजणारे असतील ह्या सगळ्यावर, त्यांना आम्ही कुठेतरी पायबंद घातला पाहिजे. आम्ही स्वतःला आम्हाला त्यासाठी शहाणे व्हावं लागेल. प्रत्येक गोष्ट पारखून निरखून घ्यावी लागेल. आमच्यातले भेदभाव आहेत ते कमी झाले पाहिजे, नष्ट झाले पाहिजेत. त्यामुळे दरी निर्माण करणारे जे कोण असतील त्यांना आम्ही स्वतःहून दूर सारलं पाहिजे. ही क्षमता, ही अशी अभ्यासवृत्ती आणि अशी चिकित्सक वृत्ती ही आमची झाली पाहिजे, सामान्य माणसाची झाली पाहिजे. तरच आम्ही उद्याचा भारत हा घडवू शकू आणि भावी पिढ्यांच्या हातामध्ये एक चांगला आदर्श भारत, आम्ही भक्कम भारत, बलशाली भारत, समृद्ध भारत देऊ शकू. असा बलशाली भक्कम भारत, सशक्त भारत, समृद्ध भारत, जातीयवाद नसलेला, जातीभाव नसलेला भारत, उच्चनीच भाव नसलेला भारत, समानतायुक्त भारत, शांतिप्रिय भारत, असा भारत हा जगात असावा, त्याचं नाव जगात असावं आणि असा सर्वांसमोर जावा, अशा भारताचा आदर्श सर्वांनी घ्यावा, असा भारत घडवण्याची आपली सर्वांचीच जबाबदारी आहे. मंडळी, आपल्याला काय वाटतं की 80 ते 90च्या दशकामध्ये काशीराम आणि मायावती यांनी जातीयवाद जो भारतात पेरला, त्याच विषवृक्षाची फळं भोगतोय की नाही आपण? आपल्याला नक्की काय वाटतं? आणि याला खतपाणी नक्की कोण घालतंय खतपाणी याला? हे जबाबदार आहेत की नाहीत? आपण जरूर यावर अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.